तुला म्हणत होते स्वप्नील मी, बंद कर, बंद कर, आता तसं काहीच नाहीये, एकदम व्यवस्थित राहते. मला वेळ पण नाही, मला इंटरेस्ट पण नाही आहे. मला सगळ्यात जास्त माझी मनी महत्त्वाची आहे. पण तो ऐकलं नाही आणि तो वरून मला धमकी देतोय, माझ्या पोरी दूर करशील असं. त्या माझ्या आहे आणि शेवटपर्यंत माझ्याच राहील. मी जाईल ना तर सोबत घेऊन जाईल. आणि पस्तावा तर तुला राहील तुझ्या वागणुकीचा. तू किती वेळेस मला मारलंय, माझा गळा दाबलाय, घराच्या बाहेर हुसकून दिलंय, रस्त्यावर बसले मी एका गोष्टीवरून. आणि तू तर 17 लफडे करत फिरला. तुझ्या बॅगेत तर काय काय सापडलंय मला, जरा आठव सगळं आणि मग मला दोष दे. आणि असे आता तू किती दोष दिला ना तर त्याचा काहीच फायदा पण होणार नाहीये. सगळं नुकसान तू तुझ्या हाताने केलेलं आहे. तुला म्हणत होते, दुपारपर्यंत म्हणत होते तसं काहीच नाहीये, तो विषय सोडून दे, पण तू लावून धरला ना. तो आता काय धमकी दिली मला, माझ्या पोरी तुझ्या नाही आहे, त्या माझ्या आहे, चालले मी माझ्याच सोबत घेऊन चालले माझ्या पोरी. बस आता तुझ्या फॅमिलीचं कर, तू फक्त तुझ्या फॅमिलीमुळं हा त्रास दिलाय मला. आता त्यांनाच सांभाळ, मी माझी फॅमिली माझ्या पोरी घेऊन चालले, तू सांभाळ तुझी फॅमिली.
पप्पा, तू मम्माला खूप त्रास दिलेला आहे, त्याच्यामुळे ना मग आम्ही मम्मा सोबत चाललोय. तू राहा तुझ्या फॅमिली सोबत सुखी, तुझ्या ताऊ आणि शंभू काका सोबत. आम्ही फक्त आणि फक्त तुझ्यामुळेच मरणार आहे.